शरद शिंदे यांनी दिला सिन्नरकरांच्या भावनांना आवाज.....सरस्वती नव्हे, सिन्नरचे गटार! सिन्नरकरांचा जाब, विकास कुठे? मी आज उभा आहे भैरवनाथ मंदिर आणि बारादरी समोर. सरस्वती नदीजवळ नव्हे तर गटाराजवळ. सिन्नर संघर्ष समितीचे शरद तुकाराम शिंदे पाटील यांचे शब्द सिन्नरच्या हृदयाला भिडणारे आहेत. गेल्या 25 ते 30 वर्षांपासून सिन्नर शहर आणि तालुक्याची सत्ता कोकाटे आणि वाजे यांच्या भोवती पिंगा घालीत आहे. सत्ता मिळाली, मंत्रिपदे मिळाली, आमदार खासदार पदे मिळाली, पण प्रश्न आहे सिन्नरला विकास मिळाला का? हा सवाल उपस्थित केलाय शरद शिंदे पाटील यांनी. शिंदे पाटील यांनी दाखवलेलं हे चित्र स्पष्ट सांगतंय, सरस्वती नदीच्या पात्रात गटाराचे पाणी वाहते. बारादरी परिसरात जाण्यासाठी रस्ता नाही आणि दशक्रिया विधीसाठी येणाऱ्या कुटुंबांना उभे राहून विधी करावा लागतो. कोट्यावधी रुपये सरस्वती नदीच्या सुशोभीकरणासाठी आले, पण गेले कुठे? असा सिन्नरकरांच्या मनातील प्रश्न उपस्थित केला जातोय. बारादरी ऐतिहासिक स्थळ पण उपेक्षित आहे. आठवडे बाजारही मोडीत गेलाय. निवडणुकीच्या काळात फक्त खोट्या गप्पा हाणल्या. नगरपालिका निवडणुका जवळ आल्या की पुन्हा सरस्वती नदी सुशोभीकरणाच्या स्लॅब घालण्याच्या गप्पा सुरू होतील. पण सिन्नरकरांनो, यावेळी भुलू नका. 30 वर्षे सत्ता दिली, आता जाब मागा, असे आवाहन ते सिन्नरकरांना करतात. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, सिन्नर.
मी शरद तुकाराम शिंदे पाटील, एक सिन्नरचा नागरिक. आज मी उभा आहे सरस्वती नदीपात्राजवळ. बघा, हे नदीपात्र आहे. याला नदीपात्र म्हणायचं की गटार म्हणायचं? याला सरस्वती नदी म्हणायची की याला गटार म्हणायचं? आणि मग माझा सिन्नरकरांना सवाल आहे आणि सिन्नरच्या राज्यकर्त्यांना सवाल आहे की खरंच सिन्नरचा विकास झाला आहे का? सांगा ना मला. मग सरस्वती नदीच्या उत्खननासाठी, सुशोभीकरणासाठी, स्वच्छ करण्यासाठी आणलेले करोडो रुपयाचा निधी गेला कुठं आणि खर्च केला कुठे? हा आमचा राज्यकर्त्यांना सवाल आहे. सिन्नर शहरावरती, तालुक्यावरती 25 वर्षे लोकप्रतिनिधी म्हणून माणिकरावजी कोकाटे साहेब यांना निवडून दिलेला आहे आणि पिढ्यानपिढ्या वाजेंच्या घरामध्ये आमदारकी आणि खासदारकी दिलेली आहे. शंकरशेठ आमदार होते, नंतर त्यानंतर राजाभाऊ रुक्मिणीताई वाजे आमदार होत्या, राजाभाऊ वाजेंना आमदार केलं 2014ला आणि आता राजाभाऊ वाजे खासदार आहेत आणि माणिकरावजी कोकाटे साहेब आता मंत्री आहेत. एक मंत्री एक खासदार असूनसुद्धा सिन्नर तालुक्यातील पवित्र देवस्थान भैरवनाथ मंदिराजवळील वाहणाऱ्या पवित्र अशा सरस्वती नदीची गटार झालेली अशी दैना अवस्था आहे.
त्याचबरोबर सिन्नरचा दसक्रिया विधी हा बारादरी मठात भरतो आणि त्या मठाकडे जायचं कुठून? रस्ता नाही, तिथं तिथं बसायला जागा नाही. ऊन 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 पडलं तर उन्हात कुठं उभं राहायचं? मग लोक कुठेतरी आसरा घेतात. पावसाळा असला तर मग तर त्याहून बिकट परिस्थिती. प्रवचन चालतो, प्रवचनापुढं कुणी उभा राहत नाही, बसायला जागा नसल्यामुळे जो तो आसरा मिळते तो उभा राहतो. अशी अवस्था सिन्नरच्या दसक्रिया विधीच्या ठिकाणाची आहे. मग सांगा, कुठे गेला सिन्नरचा विकास? म्हणे आम्ही सिन्नरचा फार मोठा विकास केला, विकास पुरुष, एक जनसेवक. मग कुठे गेला सिन्नरचा विकास? म्हणून सिन्नरकरांना माझा सवाल आहे की तुम्ही तुमचं जे लाख मोलाचं मतदान आजपर्यंत वाजे कोकाटे यांना दिलं आणि आलटून पालटून नगरपालिका आणि सिन्नर तालुक्याची आणि जिल्ह्याची पण सत्ता यांच्याकडे दिली, तर मग खरंच सिन्नरचा विकास झाला आहे का? विचारा तुमच्या मनाला. मग आता निवडणुका आल्या, आता पुन्हा तेच सांगणार, आम्ही सरस्वती उकरणार, आम्ही सरस्वतीवरती स्लॅब टाकणार. तसं नियमाने पाहिलं तर सिन्नरचा आठवडे बाजार ह्या सरस्वती पात्रामध्ये आणि बाजार तळावरती भरत होता, परंतु आज तिथं सगळं अतिक्रमण झालं, घाणीचं साम्राज्य झालं आहे. आणि रविवारी सिन्नरचा बाजार पूर्वी जर म्हटलं तर प्रत्येक नागरिक हा भैरवनाथापुढील सरस्वती पात्रामध्ये यायचा, परंतु आज बाजार कुठं आहे हेच कळत नाही. काही लोक गंगाविशीला बसतात, काही लोक तिकडं नगरपालिकेकडे बसतात, काही लोक तहसील पुढे बसतात. सिन्नरचा बाजारच आज कळत नाही. म्हणजे सिन्नर हे अस्तित्व गमावून बसलं आहे. मग सवाल आहे, वाजे कोकाटेंनी खरंच विकास केला आहे का? हा आमचा सिन्नर संघर्ष समितीच्या वतीने सिन्नरकरांना आणि सुज्ञ सिन्नरच्या नागरिकांना सवाल आहे. मग सिन्नरकरांनो, खरंच तुम्ही आता होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये यांच्या हाती पुन्हा सत्ता सोपवणार का? सांगा ना मला. आता तर एक खासदार एक आमदार दोघं एकत्रच आहेत. आज 1.5 वर्ष झाले मंत्री होऊन खासदार होऊन, मग का नाही सिन्नरचा विकास झाला? हे त्यांना पण ठणकावून विचारा आणि तुमच्या पण मनाला विचारा.